नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya हे यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय अभ्यासत आहोत. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, आपण संकीर्ण प्रश्नसंग्रह दोन सोडवत आहोत. त्यातील बारा उदाहरणं आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक तेरा हे अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये उदाहरण तेरा बघा काय आहे. त्रिकोण ए बी सीमध्ये रेख ए डी लंब रेख बी सी आणि डी बी बरोबर तीन सी डी, तर सिद्ध करा दोन ए बी वर्ग बरोबर दोन ए सी वर्ग अधिक बी सी वर्ग. आता यामध्ये बघा, इथे एक तुम्हाला आकृती दिसते त्रिकोण ए बी सी. यामध्ये त्यांनी ही जी ए डी आहे ती लंब कुणावरती आहे, इथे हा पाया बी सी किंवा सी बी काही म्हणा तुम्ही, हा पाया आहे या त्रिकोणाचा. त्यावरती या शिरोबिंदूमधून म्हणजे ए या शिरोबिंदूमधून एक लंब टाकलेला आहे, तो सी बीला जिथे छेदतो ती तो बिंदू आहे डी. म्हणजे हा ए डी काय आहे या त्रिकोणामध्ये लंब आहे बाजू बी सीवरती. मग त्यांनी असं विचारलं आहे की ही डी बी जी आहे, ही डी बी <clears throat> हिचं माप हे काय आहे तीन सी डी एवढं आहे. आता सी डी आणि बी हे काय झाले, हे एकरेषीय बिंदू झाले. आता त्यांनी आपल्याला या सगळ्या माहितीवरनं असं सांगितलेलं आहे की सिद्ध करा दोन ए बी वर्ग म्हणजे हे दोन ए बी वर्ग बरोबर दोन ए सी वर्ग अधिक बी सी वर्ग, हे त्यांनी आपल्याला सिद्ध करायला सांगितलेलं आहे. आता आपण हे उदाहरण कसं सोडवायचं ते बघू. पक्ष तुम्हाला माहीत आहे, प्रश्नामध्येच पक्ष आणि साध्य दिलेलं असतं. त्याप्रमाणे पक्ष आहे त्रिकोण ए बी सीमध्ये रेख ए डी लंब रेख बी सी आणि डी बी बरोबर तीन सी डी. साध्य काय करायचं आहे आपल्याला, दोन ए बी वर्ग बरोबर दोन ए सी वर्ग अधिक बी सी वर्ग. आता याची सिद्धता कशी लिहिणार, तर डी बी बरोबर तीन सी डी हे आपल्याला इथे त्यांनी दिलेलं आहे प्रश्नात, म्हणून सी बी बरोबर सी डी अधिक डी बी का, तर हे तीनही बिंदू सी डी बी हे एकरेषीय आहेत, म्हणून सी बी बरोबर सी डी अधिक तीन डी सी हे आपण कशावरून म्हणतोय, एक वरून म्हणतोय, हे यावरून आपण हे म्हणतोय सी बी बरोबर सी डी अधिक तीन डी सी, कारण इथे दिलेलं आहे डी बी बरोबर तीन डी सी, म्हणून ह्या डी बीच्या इथे आपण काय लिहिलं तीन सी डी किंवा डी सी, म्हणून सी बी बरोबर चार डी सी. हे झालं विधान क्रमांक दोन. म्हणून मग आता त्रिकोण ए डी सीमध्ये कोन ए डी सी बरोबर नव्वद अंश, म्हणून ए सी वर्ग बरोबर ए डी वर्ग अधिक सी डी वर्ग, हे आपण कशावरून म्हणतोय पायथागोरसच्या प्रमेयावरून. हे विधान आहे तीन. म्हणून ए डी बीमध्ये कोन ए डी बी बरोबर नव्वद अंश, म्हणून ए बी वर्ग बरोबर ए डी वर्ग अधिक डी बी वर्ग बरोबर, हे काय कारण आहे याचं पायथागोरसच्या प्रमेयानुसार. विधान क्रमांक चार. आता समीकरण चारमधून समीकरण तीन काय करू, वजा करू. म्हणून ए बी वर्ग वजा ए सी वर्ग बरोबर ए डी वर्ग अधिक डी बी वर्ग वजा ए डी वर्ग अधिक सी डी वर्ग. म्हणून ए बी वर्ग वजा ए सी वर्ग बरोबर ए डी वर्ग अधिक डी बी वर्ग वजा ए डी वर्ग वजा सी डी वर्ग. आता इथे तुम्हाला चिन्हांचे नियम माहीत आहेत की इथे कंसाच्या बाहेर जेव्हा वजाचं चिन्ह असतं तेव्हा कंसातील आतील सर्व चिन्ह बदलतात. म्हणून मग ए बी वर्ग वजा ए सी वर्ग बरोबर डी बी वर्ग वजा सी डी वर्ग, कारण हा अधिक ए डी वर्ग वजा ए डी वर्ग यांचा लोप झाला. म्हणून ए बी वर्ग वजा ए सी वर्ग बरोबर डी बी वर्ग अधिक सी डी वर्ग आणि डी बी वजा सी डी यांची आपण फोड केली. म्हणून ए बी वर्ग वजा ए सी वर्ग बरोबर बी सी कंसात तीन सी डी वजा सी डी. आता सी डी बी व एक वरून हे आपण असं म्हटलेलं आहे. म्हणून मग ए बी वर्ग वजा ए सी वर्ग बरोबर दोन बी सी गुणिले दोन सी डी. म्हणून ए बी वर्ग वजा ए सी वर्ग बरोबर बी सी गुणिले बी सी छेद दोन, हे कशावरून आपण म्हणतोय दोनवरून, विधान क्रमांक दोनवरून म्हणतोय. आणि सी डी बरोबर काय म्हटलेलं आहे आपण एक छेद दोन बी सी. म्हणून ए बी वर्ग वजा ए सी वर्ग बरोबर बी सी वर्ग छेद दोन, म्हणून दोन ए बी वर्ग वजा दोन ए सी वर्ग बरोबर बी सी वर्ग, म्हणून दोन ए बी वर्ग बरोबर बी सी वर्ग अधिक दोन ए सी वर्ग. याप्रमाणे आपलं हे तेरावं उदाहरण सोडवून झालेलं आहे. आता चौदावा प्रश्न बघा. समद्विभुज त्रिकोणामध्ये एकरूप बाजूंची लांबी तेरा सेंटीमीटर असून त्यांचा पाया दहा सेंटीमीटर आहे, तर त्या त्रिकोणाच्या मध्यगा संपातापासून पायाच्या शिरोबिंदूपर्यंतचे अंतर काढा. म्हणजे हे बघा, आता हा एक समद्विभुज त्रिकोण इथे आपल्याला दिसतोय ए बी सी. हा काय आहे समद्विभुज त्रिकोण, म्हणजे त्याच्या दोन बाजू काय आहेत समान मापाच्या आहे आणि त्यांची लांबी किती दिलेली आहे आपल्याला तेरा सेंटीमीटर आणि पायाची लांबी किती दिलेली आहे दहा सेंटीमीटर. तर त्या त्रिकोणाच्या मध्यगा संपात, आता हा जो जी बिंदू जो आहे तो काय आहे मध्यगा संपात आहे.
या शिरोलंबाचा. ए डी हा काय आहे? शिरोलंब आहे आणि त्याचा मध्यगा संपात जी आपण या अक्षराने दाखवतो. तर त्यांनी असं विचारले की त्या त्रिकोणाच्या मध्यगा संपातापासून पायाच्या शिरोबिंदू पायाच्या शिरोबिंदूपर्यंतचे अंतर, म्हणजे पायाच्या समोरचा जो शिरोबिंदू आहे की नाही, हा हा पाया झाला बी सी आणि याच्या समोरचा शिरोबिंदू कुठला आहे? ए आहे. मग या जीपासून ह्या एपर्यंत म्हणजे ए जीचं अंतर त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. आता ही सगळी माहिती आपण इथे बघितली काय आहे ती. आता हे उदाहरण कसं सोडवायचं बघा. आकृतीत त्रिकोण ए बी सी हा इष्ट समद्विभुज त्रिकोण असे आहे असे मानू. म्हणून ए बी बरोबर ए सी बरोबर तेरा सेंटीमीटर. म्हणून मग पाया बी सी बरोबर दहा सेंटीमीटर, त्याचं कारण आहे दिलेलं आहे तसं आपल्याला उदाहरणामध्ये. म्हणून त्रिकोण ए बी सी या समद्विभुजी त्रिकोणात मध्यगा तसेच शिरोलंब पायाला दुभागतात. म्हणून बी डी बरोबर डी सी बरोबर पाच सेंटीमीटर. म्हणून त्रिकोण ए बी सीची रेख ए डी ही मध्यगा आहे. म्हणून ए बी वर्ग अधिक ए सी वर्ग बरोबर दोन ए डी वर्ग अधिक दोन बी डी वर्ग. हे काय, हे कशावरून आपण म्हणतोय? अपोलोनियसचे प्रमेय. म्हणून तेराचा वर्ग अधिक तेराचा वर्ग बरोबर दोन ए डी वर्ग अधिक दोन कंसात पाचचा वर्ग. हे काय आहे? आपण याच्या सगळ्या किमती दिलेल्या ठेवून घेतल्या. तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, इथे पण तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, दोन ए डी वर्ग तसेच दोन गुणिले पाचचा वर्ग पंचवीस. आता पुढे बघा, एकशे एकोणसत्तर एकशे एकोणसत्तरची बेरीज तीनशे अडतीस बरोबर दोन ए डी वर्ग अधिक दोन गुणिले पंचवीस म्हणजे पन्नास. म्हणून दोन ए डी वर्ग बरोबर तीनशे अडतीस वजा पन्नास, म्हणून दोन ए डी वर्ग बरोबर दोनशे अठ्ठ्याऐंशी. मग ह्या दोन्ही ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशीला भाग दिल्यावरती ए डी वर्ग बरोबर एकशे चव्वेचाळीस, म्हणून ए डी बरोबर बारा सेंटीमीटर हे आपल्याला मिळालं. मग आता मध्यगा ए डीवरील बिंदू जी हा मध्यगा संपात आहे. मध्यगा संपात बिंदू हा मध्यगेला दोनास एक या प्रमाणात विभागतो, हे आपण अभ्यासलेलं आहे. म्हणून ए जी छेद जी डी बरोबर दोन छेद एक, म्हणून जी डी छेद ए जी बरोबर एक छेद दोन. हे काय केलं आपण? व्यस्तक्रिया केली. जी डी अधिक ए जी छेद ए जी बरोबर एक छेद दोन अधिक दोन बरोबर तीन छेद दोन. हे काय केले आपण? योगक्रिया केली. म्हणून ए डी छेद ए जी बरोबर तीन छेद दोन बरोबर ए जी डी हे काय आहेत? एकरेषीय बिंदू आहेत. म्हणून मग बारा छेद ए जी बरोबर तीन छेद दोन. मग आता ए जीची किंमत काढायची, म्हणून इथे तिरकस गुणाकार केलेला आहे. बारा गुणिले दोन छेद तीन बरोबर चोवीस छेद तीन, म्हणून तीन आणि चोवीसला भाग दिल्यावरती उत्तर येतं आठ सेंटीमीटर. म्हणजेच आपलं उत्तर काय येतं? त्रिकोणाच्या मध्यगा संपतापासून पायाच्या समोरील शिरोबिंदूचे अंतर आठ सेंटीमीटर आहे. याप्रमाणे आपला हा चौदावा प्रश्न सोडवून झालेला आहे.